श्री सोनम वांगचुक हे देशद्रोही नाहीत, त्यांची त्वरित सुटका झाली पाहिजे. आपण केंद्र शासनावर प्रेशर आणलं पाहिजे, दबाव आणला पाहिजे. यासाठी आम्ही विचारमंचच्या वतीनं आजचं हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. अर्थातच या व्याख्यानासाठी स्टेजवर, व्यासपीठावर आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुनीलकुमार लवटे सर आहेत. अध्यक्ष म्हणून आजच्या कार्यक्रमाला डॉक्टर बीएम हिर्डेकर सर लाभलेले आहेत. आणि गंमत बघा, डॉक्टर बीएम हिर्डेकर हे एक सीझन्ड ओरेटर किंवा व्यक्तिमत्व आहे. आत्तापर्यंत 2000च्या पुढे त्यांनी ठिकठिकाणी वेगवेगळ्या हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये असेल, मराठीमध्ये व्याख्यानं दिलेली आहेत. आणि त्यांच्या जोडीला आमचे कॉम्रेड उमेश सूर्यवंशी आहेत आणि ते नवोदित व्याख्याते आहेत.
शेकडो व्याख्यानं त्यांनी, शेकडो व्याख्यानं दिलेली आहेत.
आता म्हणजे हिर्डेकरांच्या पाठोपाठ ते विविध ठिकाणी व्याख्यानं देतात अनेक विषयावर. मी सुद्धा स्वतः 2-3 व्याख्यानं त्यांची ऐकलेली आहेत. शाहू महाराजांच्यावर ते छान व्याख्यान देतात. आता अध्यक्ष एक औपचारिकता म्हणून, आणि आमचे विद्यार्थी आहेत तेही बऱ्याच वेळेला आमच्या विचारमंचच्या कार्यक्रमाला असतात. तर डॉक्टर बीएम हिर्डेकर सर हे खरंच आपल्यासमोरचे एक आयडॉल आहेत, आदर्श आहेत. लवटे सर आहेत, लक्षात ठेवा. हे का आदर्श आहेत आपल्याला? त्यांचं जीवन चरित्र आपल्याला, विशेषतः विद्यार्थ्यांना, आपण जीवनामध्ये काय करायचं आहे याचं मार्गदर्शन करणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला अवश्य सांगेन, पुस्तकं वाचली पाहिजेत. क्रुझ सर सुद्धा तुम्हाला नेहमी सांगतात, पण लवटे सरांचं आपण खाली जमीन वर आकाश याचं पारायण केलंच पाहिजे. आणि दुसरं पुस्तक बीएम हिर्डेकर सरांचं आत्मचरित्र आहे, पाषाण पालवी. मी एकदा नव्हे दोनदा वाचलेलं आहे, म्हणजे त्याचं महत्त्व लक्षात घ्या. दगडाला देखील पालवी फुटू शकते. हिर्डेकरांच्या किंवा लवटे सरांच्या आयुष्यामध्ये किती प्रसंग आले, त्याच्यातून त्यांनी किती मोठा पल्ला गाठलेला आहे हे आपल्याला समजायचं असेल तर ही दोन्ही आत्मचरित्र आपण विद्यार्थी मित्रांनो वाचली पाहिजेत आणि त्यातून काहीतरी आपण दिशा घेतली पाहिजे असं मला वाटतं. खरं म्हणजे आपल्याला मुख्य वक्त्यांचं त्या ठिकाणी हिर्डेकर सरांच्याबद्दल खूप सांगता येईल. ते नुसते लेखक नाही आहेत, ते कवी पण आहेत. ऋतुरंग नावाचा त्यांचा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला आहे. असे लाभले गुरु म्हणून त्यांनी आपल्या गुरूंच्यावर त्या ठिकाणी पुस्तक लिहिलेलं आहे.
अनेक व्याख्यानाला जातात, आता मी सांगितलं, लक्षात ठेवा. आणि मुद्देसूदपणा हे त्यांच्या व्याख्यानाचं वैशिष्ट्य असतं. कुठलंही व्याख्यान द्यायच्या अगोदर ते पूर्णपणे अभ्यास करून जातात, दिलेली वेळ पाळतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. उमेश सूर्यवंशी सर यांचं देखील व्याख्यान आजच्या विषयावरचं आपल्याला नक्की आवडेल आणि काहीतरी बोध आपल्याला त्या ठिकाणी मिळेल असं मला वाटतं. सोमवारी विचारमंचच्या वतीनं आम्ही जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांना वांगचुक यांची सुटका केंद्र शासनानं त्वरित करावी असं एक निवेदन तयार केलेलं आहे, ते आम्ही त्या ठिकाणी त्या दिवशी देणार आहोत. तर जागरूकपणे आता आपल्याला समाजाकडे बघायची वेळ आलेली आहे. आपल्यावर जर अन्याय होत असेल तर आपण आता रस्त्यावर आलं पाहिजे, उभं राहिलं म्हणजे अन्यायाचा विरोध केला पाहिजे असं मला वाटतं. मी आपला काही जास्त वेळ घेत नाही आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं विचारमंचच्या वतीनं स्वागत करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आजपर्यंत आम्ही लवटे सरांची खूप पुस्तके वाचत आलेलो आहोत. आता हिर्डेकर सरांचीही पुस्तके वाचू असं मी सांगते.